भारतीय जनता पार्टीतर्फे मालेगाव महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आलेल्या वचननाम्याचे प्रकाशन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे आयोजन ज्येष्ठ नेते बंडूकाका बच्छाव यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. यावेळी भाजपच्या पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व प्रभागातील उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष निलेश कचवे हे होते. यावेळी सुरेश नाना निकम, बंडूकाका बच्छाव, सुनील आबा गायकवाड, डॉक्टर तुषार शेवाळे, दादा जाधव, लकी आबा गिल, हरिप्रसाद गुप्ता, ॲडव्होकेट योगेश निकम यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. वचननाम्याच्या माध्यमातून मालेगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपची स्पष्ट भूमिका मांडण्यात आली. पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्ते व ड्रेनेज व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य सेवा, शिक्षण, युवकांसाठी रोजगाराच्या संधी, महिलांचे सक्षमीकरण, व्यापारी व लघुउद्योजकांसाठी विशेष योजना तसेच शहरातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. कार्यक्रमात उपस्थित नेत्यांनी वचननाम्याच्या माध्यमातून नागरिकांशी थेट संवाद साधत विकासाचा रोडमॅप मांडला. आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांना भरघोस पाठिंबा देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विकसित मालेगाव या संकल्पनेसाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे शहरातून अनेक महिला विद्यार्थी भगिनी, खेड्यातनही अनेक महिला विद्यार्थी भगिनी मालेगावमध्ये येत असतात. त्यांना आजपर्यंत 20 वर्षामध्ये सार्वजनिक महिला शौचालय प्रसाधन गृहाची व्यवस्था झाली नाही. अतिशय मोठ्या समस्येला महिला माता भगिनींना सामोरं जावं लागतं. म्हणून सार्वजनिक शौचालय प्रसाधन गृहांना प्राधान्य देऊ. दैनंदिन पाणी पुरवठा कसा होईल यासाठी जास्तीचे जलकुंभ आणि जलवाहिन्या शासनामार्फत स्पेशल निधी आणून निर्माण करून दैनंदिन पाणी पुरवठा देण्याला प्राधान्य देऊ. त्याचबरोबर जी 5% दरवर्षी घरपट्टी वाढीव आहे, तिचं सर्वेक्षण झालेलं आहे. त्या जी वाढीव जाचक घरपट्टी आहे तिला कमी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. त्याचबरोबर शहराचं प्रदूषण मुक्त करण्यासाठी शहराच्या ट्रॅफिककडे वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्राधान्य देऊन मोठे 12 मीटरचे आज जे रोड आहेत, काही डीपी रोडची व्यवस्था करून ट्रॅफिक सुरळीत करू आणि प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न करू. भुईकोट किल्ल्याच्या संवर्धनाला प्राधान्य देऊ. अतिक्रमण जे आहे ते अतिक्रमण कमी करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन कशा पद्धतीने सुरळीत व्यवस्था वाहतुकीची होईल यालाही प्राधान्य देऊ. त्याचबरोबर शहरातला कॅम्प भागातला बिटूचा प्रश्न आहे. त्याचबरोबर सोयगावच्या 7-12 गावठाणमधील जे काही घरं आहेत, माळीनगरमधले घर असतील, अचानक नगर असेल, पाट कॅनल लगलचे घरं असतील, आमच्या सोयगावचे इंदिरानगरचे अतिक्रमण गावठाणवरील जे घरं असतील त्या घरांना कायम करण्यासाठी आणि त्यांचा सातबारा उतारा नावावर करण्यासाठी शासनाकडे आम्ही पाठपुरावा करू. अशा त्याबरोबर शैक्षणिक व्यवस्था आहेत. महानगरपालिकेच्या शाळांची अतिशय दुरावस्था आहे. त्या शाळांची दुरावस्था दूर करून बेंचची व्यवस्था, पंख्यांची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि गरिबाची पोरं सुद्धा त्या ठिकाणी आता खाजगी शाळांमध्ये जसं डिजिटलीकरण झालं तसं डिजिटल शाळा त्या ठिकाणी निर्माण करून त्यांना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. सोयगाव भागामध्ये जो महानगरपालिकेचा फक्त छोटा दवाखाना आहे त्यामध्ये बेड कसे उपलब्ध होतील, दवाखान्याची व्याप्ती त्या ठिकाणी वाढवू, आरोग्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू. अशा प्रकारचं कॅन्सर हॉस्पिटल च्या बाबतीमध्ये मोदी सरकारची योजना आहे, त्या योजनेच्या अंतर्गत कॅन्सर हॉस्पिटल कसं मालेगाववासियांसाठी उभं होईल त्यालाही प्राधान्य देऊ. अशा विविध प्रश्नांकडे आम्ही मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून लक्ष ठेवू, हा मी सगळ्या जनतेला या ठिकाणी विश्वास देतो. आणि आपण सगळ्या मायबापांनी या वचननामा आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार त्यांनी केलेल्या जनकल्याणकारी योजना यांचा आदर करत आणि यांचा लक्षात घेत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती मी आजच्या प्रसंगी करतो. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीने नाशिकला गोदा पार्क आहे तसं या ठिकाणी मालेगावमध्ये नदी सुधार योजनेअंतर्गत त्या आराखड्यामध्ये गिरणा पार्क कसा निर्माण होईल आणि शहरवासियांची कशी सोय होईल याच्याकडेही गिरणा पार्क निर्माण करण्याला प्राधान्य देऊ. अशा प्रकारच्या विविध विकास योजना घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
मालेगाव भुईकोट किल्ला हा ज्या त्याच्या अतिभोवती जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण या निवडणुकीनंतर आम्ही आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे हा विषय मांडणार आहोत आणि त्या ठिकाणी त्याचं अतिक्रमण काढून त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं म्युझियम तयार व्हावं तिथे, तर अशा पद्धतीचे आम्ही त्या ठिकाणी एक प्लॅन तयार केलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की ते काम आता मला वाटतं बऱ्यापैकी अंतिम टप्प्यात आहे. ते निश्चितच या निवडणुकीनंतर त्याला मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने मोकळं होईल.
वीज कंपनी मार्फत मालेगाव.
पार्टीने MPCLच्या विरोधात खरोखर चांगल्या पद्धतीने लढा उभा केलेला आहे आणि त्याबद्दल वरती वरिष्ठ पातळीवर पण आम्ही ते निवेदनं सादर केलेली आहे. निश्चितच या निवडणुकीनंतर तो विषय पण आम्ही हाताळू आणि मालेगावच्या जनतेला चांगल्या पद्धतीने नाशिक किंवा इतर सिटींमध्ये जसे स्वस्त प्रमाणात वीज उपलब्ध होते आणि अघोषित लोड शेडिंग ज्यावेळी ते मालेगावमध्ये जे चालू असतं ते पण बंद करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.